नमस्कार, माझ्या ऑनलाईन फॅमिलीचं माझ्या चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण पौष्टिक दडपे पोहे करणार आहोत. त्यासाठी फुटण्याची डाळ, शेंगदाणे, ओलं खोबरं, तीळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे पोहे घेतलेत मी 1 कप. पोहे सगळे नीट करून मी स्वच्छ कापडाने ते पुसून घेतलेले आहेत. नारळाचं जे पाणी आपलं निघतंय, ओल्या नारळाच्या पाण्यानं हे पोहे मी भिजवून घेतलेले आहेत आणि वरून थोडंसं दूध पण घातले. आता एका लोखंडी कढईत मी भाजून घेतलेले शेंगदाणे आणि फुटण्याची डाळ थोड्याशा तेलावर परतून घेत आहे. शेंगदाणे आणि फुटण्याची डाळ मी भाजून घेतलेली आहे. अर्धा टेबलस्पून तेल घालायचं आणि त्यातच हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळं थोडीशी टेस्ट ह्याची वाढते. आता ह्या तेलात हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचं. गॅस आपल्याला लागणारच नाही आहे. हे चांगलं असं होईपर्यंत परतायचं. ओल्या नारळाचं पाणी जर कमी पडत असेल तर वरून थोडासा दुधाचा हबका मारायचा. हे असे पोहे आपले असे इतपत भिजलेले आहेत. आता हे सगळे पोहे यात घालून मस्त हे मिक्स करायचे. हे ओलं खोबरं आहे, अर्ध्या खोबऱ्याचा किस आहे हा नारळाचा, तो पण ह्यात पोह्यात घ्यायचा. अतिशय पौष्टिक आणि पोटाला थंडावा देणारा असा हा दडप्या पोह्याचा एक प्रकार आहे, अतिशय चविष्ट. वरून मी कोथिंबीर घातलेली आहे बारीक बारीक कट करून, चवीपुरतं मीठ आणि दळलेली साखर 1 चमचा. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तोंडाची चव वाढणारं, पित्ताचं शमन करणारं, फायबरयुक्त असे हे पोह्याचे दडपे पोहे अतिशय उत्तम तयार होतात.
आणि ओल्या खोबऱ्यामुळं आणि त्या पाण्यामुळं ह्याला अतिशय चविष्ट अशी चव ह्याची मेंटेन होते बरं. एकदा तुम्ही नक्की करून पहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपले पोहे तयार झालेले आहेत. मी वरून लाल मिरचीचा थोडा ठेचा, ह्या ठेच्यात मी लाल मिरची, थोडेसे लसूण, जिरे आणि थोडंसं अद्रक घातलेलं आहे. बस, आपलं हे पोहे तयार खाण्यासाठी. त्याच्यावर चिरलेली कोथिंबीर आणि थोडी घालायची आणि आपली ही डिश तयार आहे. दिसायला पण किती छान दिसते बघा आणि चवीला पण सुंदर. वरून मी लिंबू पिळत आहे. अतिशय सुंदर. एक वेळा हे दडपे पोहे करून पहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.